विनाकारण दोघांनी संपत चौकात महालिंग सुभाष कट्टीकर वय 20, रमुळगाव डफळापूर, सध्या राहणार संजयनगर आणि त्यांची भाची मनश्री या दोघांना तर रात्री 9 वाजता दारूच्या पैशासाठी वसंतदादा साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपासमोर श्रीधर शशिकांत करडे वय 36, राहणार कुपवाड रोड, अहिल्यानगर बाजारपेठ, सांगली यांना दगडाने मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी अनुज उर्फ अप्पा पोपट सातपुते आणि रेकॉर्डवरील गुन्हेगार करण प्रदीप कांबळे दोघे राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी सांगली आणि अनोळखी इसम अशा या तिघांवर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महालिंग कट्टीकर या तरुणाने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की 1 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता फिर्यादी आणि त्यांची भाची मनश्री असे संपत चौक येथील बिरदेव पान शॉप येथे घोडागाडीची गादी लक्ष्मण यमगर यांना देऊन घरी परत येण्यासाठी गाडीजवळ गेले असता संशयित अनुज उर्फ अप्पा सातपुते, रेकॉर्डवरील गुन्हेगार करण कांबळे आणि अनोळखी इसम यांनी विनाकारण फिर्यादी आणि त्यांची भाची मनश्री यांना मारहाण केली. तर संशयित अनुज याने त्याच्या हातातील दगडाने फिर्यादीच्या उजव्या कानाच्या वरती डोकीत मारून जखमी करून निघून गेले. पुन्हा रात्री 9 वाजता वसंतदादा साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपासमोर संशयित अनुज सातपुते आणि रेकॉर्डवरील गुन्हेगार करण कांबळे यांनी फिर्यादी श्रीधर करडे याच्याजवळ येऊन संशयित अनुज सातपुते यांनी फिर्यादीस मला दारू प्यायची आहे, पैसे दे असे म्हणाला. फिर्यादींनी पैसे नाही म्हणाल्याने रेकॉर्डवरील गुन्हेगार करण कांबळे यानं फिर्यादीच्या शर्टाची कॉलर पकडली आणि संशयित अनुज सातपुते यानं तेथे पडलेला दगड उचलून फिर्यादीस मारून जखमी केले आहे. म्हणून महालिंग कट्टीकर आणि श्रीधर करडे यांच्या फिर्यादीवरून तिघांवर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.